Nagarinews लेटेस्टमध्ये आपलं स्वागत. आज नगर शहरामध्ये बैलपोळा मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. अक्षरशः बैलपोळ्याचा इव्हेंट म्हणता येईल अशा पद्धतीने हा बैलपोळा साजरा करण्यात आला. वाडिया पार्क इथल्या परिसरामध्ये बैलांना जमा करून किंवा आपापली बैलं घेऊन त्यांची मिरवणूक काढण्यात आली. वाद्यांमध्ये त्यांचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं. त्याचप्रमाणे अगदी DJ वगैरे लावून देखील या बैलांच्या समोर डान्स करण्यात येत होता आणि बैल देखील या डीजेला प्रतिसाद देत होती. असं एकंदर सगळंच वातावरण होतं आणि उत्साहाच्या वातावरणात हा बैलपोळा मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. त्यांना विविध रंगांनी रंगवलेलं होतं. डोळे अगदी आयब्रोजसारखे केलेले होते आणि शंकर इव्हेंट्स असं नाव लिहिलेलं एक बैल यामध्ये सहभागी झालेला होता. एकूणच अहमदनगर अर्थात अहिल्यानगर शहरामध्ये बैलपोळा मोठ्या उत्साहाने डीजेच्या दणदणाटात साजरा करण्यात आला आणि केवळ जयंतीच नव्हे किंवा गणपती मिरवणूक नव्हे तर बैलपोळाही अहिल्यानगरमध्ये मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात येतो याचं उदाहरणच आज पाहायला मिळालं. बैलांच्या समोर त्यांचे रक्षण करते म्हणूया, त्यांना पालन करते म्हणूया, हे नाचून बैलांप्रती आपला आदर व्यक्त करत होते. बैल देखील त्यांना त्यांच्या या डान्सला प्रतिसाद देत होते आणि एकूणच वातावरण अतिशय उत्साहाचं होतं आणि नगरमध्ये हा बैलपोळा मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. त्याचीच ही क्षणचित्र आहेत. Nagari Nagari YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढं पाठवा, कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल Nagarinagari YouTube channel. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे, करत राहणार kirandahale.